मी काही तुझ्यासोबत फिरायला मरून चाललो नाही. तुला ऑफिसकडून फुकटची सिंगापूर ट्रिप मिळाली आहे म्हणून मी पण विचार केला, चला त्याच बहाण्याने मलाही परदेश पाहायला मिळेल. नंतर स्वतःहून गेलो तर खूप पैसे खर्च होणार आणि तुझ्यासारख्या जाडजूड कुरूप बाईसोबत फिरायला मला अजिबात आवडत नाही. तुला मजा येतेय ना की मी तुला परत परत सोबत फिरायला बोलतोय? पण खूप नाटक केलेस तर परिणाम वाईट होतील, म्हणून लवकर तयारीला लाग. हे ऐकून वनिता संतापून म्हणाली, एकतर लग्न झाल्यापासून तू माझ्या रंगावर, रूपावर, अंगाच्या जाडीवरून सतत टिंगल करतोस. लग्न ठरवताना तुला दिसलं नव्हतं का मी कशी आहे ते? आणि नंतर प्रत्येक वेळी मला कमी लेखत राहिलास. आजवर मला कधी पार्टीला घेऊन गेला नाहीस, कधी फिरायला नेलं नाहीस. पण आता तुला कळलं की ऑफिसकडून मला विदेश जाण्याची संधी मिळालीय म्हणून तूही सोबत जायला तयार झाला आहेस. यात मला काही हरकत नव्हती. पण आज आईची प्रकृती खराब आहे आणि मी तिला एकटीला सोडून कशी जाऊ हे तुला का समजत नाहीये? हे ऐकताच विजय चिडून ओरडला, अगं तुझ्या आईने म्हातारपणी स्वतःची काळजी घ्यायला हवी होती. त्यांची चूक आम्ही का भोगायची? बाथरूममध्ये घसरून पडल्या, कंबर मोडली तर आता त्यांना विश्रांती घेऊ दे. तू माहेरी जाऊन काय मोठं करणार आहेस? हे ऐकून वनिताने चिडून उत्तर दिलं, माझ्या आईबद्दल असे अपशब्द बोलायला तुझी हिंमत कशी झाली? इतक्यात विजयने तिला जोरात चपराक मारली आणि म्हणाला, तुझ्या आईच्या मोडलेल्या हाडासाठी मी तीस हजार रुपये वेस्ट होऊ देऊ शकत नाही. फ्लाईटच्या तिकिटा पुन्हा विकत घेऊ शकत नाही. मला त्या पैशांचा काही उपयोग होणार नाही. हे ऐकताच वनिताच्या डोळ्यात पाणी आलं. पतीकडून तर सुरुवातीपासूनच तिला उपेक्षा मिळत होती. जेव्हा ती पहिल्यांदा नागपूरहून पुण्यात पतीसोबत आली होती तेव्हा घरातली एकटेपणाची झळ तिला वेड लावायची. दिवसेंदिवस ती एकटीच घरात बसून राहायची. संध्याकाळी नवरा घरी आला की वनिता त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करायची. परंतु विजयने आईवडिलांच्या पसंतीने लग्न केले होते, त्याला आपली बायको आवडतच नव्हती. ऑफिसमध्ये मात्र त्याचे प्रमोशन होत गेले. वनिताच्या आयुष्यात काहीही कमी नव्हते. स्वतःच्या कमाईवर तिने हे घर घेतले होते. ती सर्व बाजूंनी सक्षम होती. फक्त नवऱ्याच्या वागणुकीमुळे ती मनाने कमकुवत पडायची. तिच्या मनात कधी कधी अशी हुरहुर व्हायची की काश नवऱ्याने तिला प्रेम दाखवले असते, तिच्या भावनांची कदर केली असती. पण विजयला जणू काही याचं काहीच देणं घेणं नव्हतं. तो कधी कधी केवळ स्वतःच्या इच्छेपोटी तिच्या जवळ जायचा.
आपले काम भागवून शांत बसायचा. वनिताच्या मनात वारंवार संताप उफाळून येत होता. इतक्या वर्षात ज्याने तिला कुठेच सोबत नेले नाही तो आज परदेशातील सहलीसाठी जबरदस्ती का करतोय, हे तिला सहन होत नव्हते. रात्री जेव्हा विजय घरी आला, त्याच्या हातात शॉपिंग बॅगा होत्या. तो वनितासमोर येऊन म्हणाला, मी माझं शॉपिंग करून आलोय. हे कपडेही पॅक करून टाक. वनिता ठामपणे उभी राहिली व म्हणाली, मी तुझ्यासोबत कुठेही जाणार नाही. माझं पॅकिंग झालं आहे. मी माहेरी जात आहे. असं म्हणून तिने आपली बॅग घेतली आणि बाहेर पडू लागली. तेवढ्यात विजयने तिचा हात पकडला. मागे खेचत संतापाने म्हणाला, कुठे चाललीस तू? या घरातून माझ्या परवानगीशिवाय एक पाऊलही बाहेर टाकलंस तर परत या घरात येऊ शकणार नाहीस. वनिता काहीही न बोलता आपला हात त्याच्यापासून झटकून बॅग उचलून घराबाहेर पडली. तर विजय संतापून तावातावाने आपल्या सासऱ्यांना फोन करून त्यांना धमकावू लागला. वनिता माहेरी जाऊ नये. हे ऐकून वनिताचे वडील मोहनराव खूपच व्याकुळ झाले. आई शांताबाई म्हणाल्या, बाळा, माझ्यासाठी का तू आपल्या संसाराचं सुख नासवतेस? नवऱ्याला आवडत नसेल तर परत जा त्याच्याकडे. आईच्या मिठीत शिरून वनिता हंबरडा फोडून रडू लागली. ती म्हणाली, आई, कसल्या संसाराबद्दल बोलतेस? हा संसार तर माझ्या एकटीचाच होता. त्याने कधीही माझ्याशी प्रेमळ नातं निर्माणच केलं नाही. असं म्हणून रडत रडत तिनं त्याचं सगळं वागणं आई वडिलांसमोर सांगितलं. वनिता पुढे म्हणाली, त्याला धमकी द्यायची असेल तर देऊ दे. आता मी कुठलीही तडजोड करणार नाही. मला त्याच्यासोबत राहायचंच नाही. मला कसली कमतरता आहे? मी चांगली कमावते आहे. एकटीने सगळं झगडायला शिकते. त्याच्यासोबत राहूनही मी एकटीच होते. मग त्याचा उपयोग काय? उलट भीतीच्या सावलीत जगणं की कधी तो रागाच्या भरात हात उचलतो की काय. मला फक्त वापरणं हेच त्याचं काम आहे. आई, मला यासाठी वाढवलंस का की एखादा माणूस मला रडवेल आणि आयुष्यभर माझा उपयोग करेल? आई गप्प झाली. तेवढ्यात वडील मोहनराव तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, बरोबर आहे. आता वेळ आली आहे ठाम निर्णय घेण्याची. त्यांनी लगेचच वकिलांना फोन करून घटस्फोटाची कागदपत्रं तयार करण्यास सांगितलं. जेव्हा आठवड्यानंतर विजयच्या हातात घटस्फोटाचे कागद पोहोचले तेव्हा तो घाबरून गेला. जरी त्याला पत्नी आवडत नव्हती तरी तिच्या कमाईमुळे त्याचं आयुष्य ऐशारामात चाललं होतं. घरात सुखसोयींची कमी नव्हती. कारही घेतली होती. भविष्याची बचतही नीट होत होती. अचानक या सगळ्यांवर पाणी फिरणार म्हणून त्याचे डोळे फिरले. त्याने लगेच वनिताला फोन करून सांगितलं, वनिता, हा काय विनोद आहे? नवरा बायकोंमध्ये भांडण होतच असतात म्हणून घटस्फोट घेतला जात नाही. रागात बोललो होतो, पण आता तुला या घरात पत्नी म्हणून स्वीकारतो. अखेर तू माझी बायको आहेस. वनिता उपहासाने म्हणाली, मी तुझी कुणीच नाही. आपल्या बायकोसोबत असं वागतात का? तू फक्त माझा उपयोग केला.
माझ्या सुखदुःखाची कधी कदर केली नाहीस. मी आता खूप थकलीये. मला असा संसार नको आहे. विजय रडून विनवू लागला. पण वनिताने ठरवलं होतं की आता मागे वळायचं नाही. ती ठामपणे म्हणाली, त्या दिवशी तूच सांगितलं होतंस, तुला या घरात मी नको आहे. आता हेही आठव की ते घर माझ्या नावावर आहे आणि माझ्या कमाईने मी घेतलं आहे. त्यामुळे हे घर माझं आहे, तुझं नाही. घटस्फोटानंतर तुला तुझी सोय कुठेही दुसरीकडे करावी लागेल. आई बरी झाल्यावर मी इथे परत राहायला येणार आहे. हे ऐकून विजयच्या पायाखालची जमीनच सरकली. आज वनिताने त्याला असा धडा शिकवला होता की त्याचं लाखोचं नुकसान झाल्यासारखं झालं. तो विनवण्या करू लागला, मला माफ कर, पुढे मी तुला खूप प्रेमाने ठेवेन. वनिता ठाम आवाजात म्हणाली, नाही, मला आता तुझ्याकडून काहीही नको. मला खरं प्रेम हवं होतं, समजुतीवरचा संसार नको होता. आता तुझं बनवलेलं खोटं प्रेम मला अजिबात नको. असं म्हणून तिनं फोन ठेवून दिला. शेवटी विजयला घटस्फोट घ्यावाच लागला. त्याच्या खर्चावर जगणारे नातलगही हळूहळू त्याच्यापासून दूर जाऊ लागले. आता तो नातेवाईकांवर पैसे खर्च करू शकत नव्हता. म्हणून सारे नातेवाईक हळूहळू त्याच्यापासून दुरावले जाऊ लागले. विजयलाही आता उमगू लागलं होतं की तो जर मोकळेपणाने जगत होता तर त्यामागे त्याची पत्नी वनिताचाच हात होता. पण त्याने कधी तिची कदर केली नव्हती. आता मात्र पश्चाताप करण्याशिवाय त्याच्याकडे दुसरं काहीही उरलं नव्हतं. मित्रांनो, काही लोक आपल्या आयुष्यात असणाऱ्या अनमोल माणसांचं महत्त्व कधी जाणूनच घेत नाहीत. पण जेव्हा तेच लोक त्यांच्या जीवनातून दूर जातात तेव्हा त्यांना त्यांची खरी किंमत कळते. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली? वनिताने जे केले ते बरोबर केले की चूक? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.